नमस्कार मित्रांनो, कसे आहात आपण? मजेत ना? आज मी आलो आहे जानोरी, दिंडोरी तालुक्यातील जानोरी गाव म्हणजे ओझर एअरपोर्टच्या रोडला. तिकडं आमची ग्रामसभेची मीटिंग होती, त्या मीटिंगला आलो होतो. आता मी परत चाललो आहे, स्टॉपवर उभा आहे. आणि हा रस्ता समोरून जो रस्ता येतो आहे तो गावातून येतो आहे. हा इकडे इकडे जातो आहे तो 10वा मैल म्हणजे मालेगाव हायवेला टच होतो हा रस्ता. आणि हा रस्ता इकडून येतो आहे. हा मी तुम्हाला पुढं जाऊन दाखवतो थोडंसं. हा रस्ता जो इकडून येतो आहे तो ओझर एअरपोर्टकडून येतो आहे. ही गाडी जी चालली ना ती ती ओझर एअरपोर्टच्या दिशेने चालली. ही पिकअप चालली, ही पिकअप गावात चालली आहे ना जानोरी रोडला. तर असं आहे हे. आणि माझा एक मित्र आहे शंकर दाते म्हणून, तर तो ह्या रोडला राहतो आहे. तो मळ्यात गेलेला आहे. तो मळ्यातून येईपर्यंत तो मला म्हणे इथंच थांब, कारण गाडी भेटली तर लवकर जाऊन येईल तो, अशा हिशोबाने. हा एअरपोर्टचा रस्ता आहे. पुढं नदी लागते, नदीच्या पुढं गेल्यानंतर मग एअरपोर्ट. असा आहे आमचा गावचा परिसर. ही शेती, इकडे शेती आहे. चला बाय मित्रांनो.